पोलीस निरीक्षक निलेश देसलेंविरूद्ध तक्रारींवर पोलीस अधीक्षक नंदुरबार यांचे चौकशीचे आदेश. आदिवासी फिर्यादीस अश्लील शिवीगाळ करीत मारहाण करून लॉकअपमध्ये बंद करणे, आदिवासींची तक्रार नाकारणे, आरोपीस वाचवणे, सामाजिक कार्यकर्त्यास धमकी देणे असे निलेश देसलेंवर गंभीर आरोप. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी पिंपर्डे व शिरूर दिगर येथील आदिवासी समाजातील पीडित फिर्यादी व्यक्तीस जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून मारहाण करणे, आदिवासी महिलांची तक्रार न घेणे, फिर्यादी आदिवासी जखमी व्यक्तीलाच लॉकअपमध्ये बंद करून ठेवणे, मराठा समाजाच्या आरोपींनी मोकाट सोडून देणे व आदिवासी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना तुम्ही आदिवासींची बाजू घेतल्यास तुमच्यावरच बाईचा तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करतो अशी धमकी दिल्याबद्दल निलेश देसले यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा, पदावरून तात्काळ हटवा व शहादा पोलीस ठाणे अंतर्गत आदिवासींवर होणाऱ्या अन्याय अत्याचारासंबंधित कारवाई करा. याबाबत पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांना बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रार अर्ज देण्यात आला होता. त्या तक्रार अर्जाची पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दखल घेत चौकशी लावली आहे. तक्रार अर्जाची चौकशी करून तथ्य आढळल्यास कारवाई करतो असे आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन देखील दिले आहे. चौकशी आदेशात नमूद करण्यात आले आहे की आपण दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे निलेश देसले, प्रभारी पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे शहादा यांच्या विरुद्ध केलेला तक्रारी अर्जाची चौकशी आमच्याकडे देण्यात आली आहे. सदर तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने आपल्याकडे समक्ष विचारपूस करून जबाब नोंदविणे आवश्यक असल्याने आपणास दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपल्याकडे उपलब्ध असलेल्या कागदोपत्री पुराव्यासह अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर राहण्याची समाजपत्र देण्यात येत आहे. समजपत्र देण्यात येत आहे. हे पत्र आशित कांबळे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार यांनी तक्रारदार सुशीलकुमार पावरा, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स संघटना यांना दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाठवले आहे. निलेश देसले, पोलीस निरीक्षक ठाणे यांच्यावर वरिष्ठ पोलीस अधिकारी कोणती कारवाई करणार याकडे जनतेचे लक्ष लागून आहे.
बोल.
माझं नाव सखाराम सुखराम भील. मी राहणारा शिरूरना. शिरूरमा अशी घटना व्हायली आतली. आता बकरी एक म्हणजे तुरीना चारच खानले हो. आता आम्ही समजायला गेलं जिना खेतले खानले तिला. आता ते गुजर समाज नातलं. आता ते चार पाच जण आतलं. आता समजायला गेला त्यातला मग म्हणजे डायरेक्ट हा आंदोलन क करायला चालू कर देणं ते नाकला बी लाग गेला, मला हातला बी लाग गेला आणि रंगत दिंगी रनला. फिर पुलिस स्टेशन में गया मैं कंप्लेन कराला. फिर साहेब ने जो गया तो साहेब मला डायरेक्ट गाया तिसने बाहेर हाकलं देना. आता बाहेर बटना मी अर्धा तास. फिर आज ग गया तर आज एक चक्कर फिर एक बाई आणि तिला बटाणा तो आणि फिर आज बा बाहेर मोकली देना मला. ती बायाने कंप्लेंट पहिलं लिखा ना म्हणे काय ना, फिर नंतर दवाखाना मोकल ना. फिर आज सकाळी येणं सकाळी येणं तर तो तीन जोग वारले ना न गाया गाया दिला ना तो म्हणजे मला तो म्हणजे आपण लोकातला बोलू बिन देता आणि काय ना तेच ना लोकातला बोलू दे, आपण ज्या खराला बो बोलायला दे पोत्ता बो बोलून देता तो. म्हणजे आपण ऐकायला राजी न होता तर डायरेक्ट डायरेक्ट आपला म्हणजे मुजरिम ठराव होता. म्हणजे आपला गुन्हा पण करेला तरी बी लोक मत आहे त्यांना तो आतला श्यामनवाला रंगत ना व्हायच ना गायला तरी बी तो कंप्लेंट लिखणार ना, तो श्यामनवालाने कंप्लेंट पहिलं लिखणार आणि आपण अरे गाया गाया म्हणजे गाया त्यांना तो मला बोसडून आणायच्या दोन चक्कर गाया गाया त्यांना तो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.